आमदारांकडे लोकं कशासाठी येतात आणि कशासाठी यायला पाहिजेत, या दोन्हीबद्दल.
आणि आता काय झालंय की जो जास्त अप्रोचेबल असतो त्याच्याकडे लोक जातात. एखादा आमदार अप्रोचेबल असेल तर लोक सहजपणे आमदाराला भेटतात. खासदाराला थोडासा एरिया मोठा असतो, त्यामुळे त्याच्याकडे जाण्याचं प्रमाण काही प्रमाण कमी असतं. आणि कॉर्पोरेटरला 12 वाजताही फोन जातो, 1लाही फोन जातो. पण ते फोन फोन कशाचे जातात? पाणी येत नाही, ट्रॅफिक, कचरा, अशा काही विषयासाठी, म्हणजे जे महानगरपालिका, नगरपालिका या क्षेत्रामध्ये राहणारे जे कॉर्पोरेटर असतात. पण आमदार काय करू शकतो? तर शासकीय योजना आरोग्याच्या ह्या लोकांपर्यंत पोचू शकतो, हॉस्पिटलला मदत करू शकतो, शाळेच्या बाबतीतसुद्धा RTE एज्युकेशनच्या बाबतीतले कोणाला काही अडचण आली, कुणी नीट वागवलं नाही, म्हणजे ज्या राज्य सरकारच्या योजना नाही तर ऑफिसेस आहेत, कलेक्टर ऑफिस असेल, तहसीलदार ऑफिस असेल, ज्याचं डायरेक्ट हे राज्य सरकारशी रिलेशन आहे, त्याला आमदार कॉर्डिनेट करू शकतो.